अरावली पर्वतरांग तोडण्याचे काम सुरू झाले आहे, ज्यामुळे लवकरच अरावली नामशेष होईल असं आपण मागच्या काही दिवसापासून ऐकतोय. पण हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे, चला सांगतो. तर बघा, अरावली पर्वतरांग हरियाणा, दिल्ली, राजस्थान आणि गुजरात पर्यंत पसरलेली आहे. इथे 1990 पासून इलिगल मायनिंग व्हायला लागली. प्रत्येक राज्याचे स्वतःचे वेगळे नियम होते. त्यामुळे सगळ्यात पहिले तर कोर्टाने अरावली हिलची एक सायंटिफिक डेफिनेशन तयार केली आहे, जेणेकरून वेगवेगळ्या राज्यांनी त्यांच्या स्वतःच्या नियमांचा फायदा घेऊन इथे बेकायदेशीर खाणकाम करू नये. दुसरा मुद्दा म्हणजे मोठ्या प्रमाणात इथे मायनिंग आणि कन्स्ट्रक्शन सुरू होईल असं लोकांना वाटतंय. तसा मुद्दा खोटा नाहीये, परंतु सुप्रीम कोर्टाने हे देखील सांगितलंय की जोपर्यंत प्रॉपर मायनिंग प्लॅन बनत नाही तोपर्यंत एक पण नवीन मायनिंग परमिशन दिली जाणार नाही. सोबतच जुनी परमिशन सुद्धा रिन्यू होणार नाही. तसे सगळीकडे अशी अफवा पसरली आहे की 100 मीटरच्या खाली असणाऱ्या टेकडीवरचे सर्व झाडे कापले जाईल, तिथे मायनिंग सुरू होईल. तर हे पण सुद्धा पूर्णपणे चुकीचे आहे. 100 मीटर हाईटचा नियम मायनिंगसाठी परमिशन देण्याचा रूल नाहीये, तर त्यांना सायंटिफिक वेने ओळखण्याचा नियम आहे. सोप्या शब्दात 100 मीटरपेक्षा वरील टेकड्या पूर्णपणे सुरक्षित असतात, त्यांच्या पायथा आणि उतारावर मायनिंगची परमिशन नाही आणि 500 मीटरच्या आतच्या टेकड्या एकाच रांगेचा भाग मानल्या जातात, म्हणून त्यांच्यामधील जमीनही सुरक्षित राहते. सरकार फक्त काही मोजक्या परमिशन असणाऱ्या ठिकाणीच मायनिंग करू शकते आणि त्यासाठी प्रॉपर प्लॅनिंग करावे लागेल. सोबतच सरकार अरवलीला वाचवण्यासाठी 1400 किलोमीटर लांबीच्या परिसरात झाडे लावून एक अरावली ग्रीन वॉल बनवणार आहे. त्यामुळे हा निकाल वाचल्यानंतर एक गोष्ट स्पष्ट होते की चुकीची माहिती ही खूप धोकादायक गोष्ट आहे.